नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून दरीबडची येथील सामाजिक कार्यकर्ते पैलवान सुरेशदादा टेंगले यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 5000 वह्यांचे वाटप केले. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील दरीबडची जिल्हा परिषद गटात येणाऱ्या शाळांमधील गरीब विद्यार्थ्यांसाठी भारतीय स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट रोजी वह्या वाटपाचा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. पैलवान सुरेशदादा टेंगले यांनी एक सामाजिक जाणीवेतून या भागातील गरीब विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या शैक्षणिक वाटचालीस हातभार लावण्याच्या दृष्टीने परिसरातील वेगवेगळ्या शाळांना भेटी देऊन 5000 वह्यांचे वाटप केले. पैलवान सुरेशदादा टेंगले यांनी राबवलेल्या उपक्रमाचे शैक्षणिक क्षेत्रात त्यांचे कौतुक तर करण्यात येत आहे, तर विद्यार्थी व पालक यांच्यामधून मोठा आनंद व्यक्त करण्यात येत आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दरीबडची जिल्हा परिषद गटातून उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. एक होतकरू युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. वह्या वाटपाचे हे एक सामाजिक उपक्रम असले तरी जिल्हा परिषद निवडणूक पूर्वीची ही रंगीत तालीम मानली जात आहे. नुकतेच जत शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून जत तालुक्यातील नूतन पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची बैठक बोलावण्यात आली होती. यामध्ये तालुक्याचे सर्वच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. दरम्यान नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष माननीय देवराज दादा पाटील यांचा पैलवान सुरेशदादा टेंगले यांच्याकडून फुलांचे बुके देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.